नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेसन पिठाशिवाय कोथिंबीर वडी पाहणार आहोत. तर चला तर मग त्याच्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. त्याच्यासाठी आपल्याला एक बाऊल या मापाने चण्याची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून चार तास तिला भिजवत ठेवायची आहे. तर एक वाटी डाळीसाठी आपल्याला अर्धी गड्डी कोथिंबीरची स्वच्छ धुवून घेतले, चार पाच वेळा निथळून घेतले. तुम्ही हिला अशी चिरू घेऊ शकता किंवा देठंसुद्धा काढून चिरू शकता. बारीक चिरून घेतली की वडी व्यवस्थित कापली जाते. तर इथे पुढचं साहित्य, इथे मी अर्धा बाऊल तांदळाचं पीठ घेतलं आहे. ही भिजवून घेतलेली चणा डाळ आहे, केवढी फुलून आली आहे बघा. आणि त्याच्यात घालण्यासाठी वाटपासाठी आपल्याला इथे चवीनुसार हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या, दीड इंच आलं, दोन चमचे धणे, एक चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, हिंग पाव चमचा, चवीनुसार मीठ. हे जिरं धणे आपल्याला वाटपात घालून वाटून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे आपल्याला पांढरे तीळ घेतलेले आहेत, लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे आणि चिंच अशी भिजत घातलेली आहे. हे सगळं साहित्य आपल्याला वडीसाठी लागणार आहे. तर आपण आता पुढची तयारी करून घेऊया. आता आपण हे सगळं हिरवं वाटण वाटून घेऊया. ह्याच्यात वाटताना तुम्ही कोथिंबीरचे देठ घेतले तरी चालेल. तर आता मी हे वाटण हिरवं वाटून घेतलेलं आहे. सरभरीत असं वाटून घ्यायचं. नंतर आपल्याला त्याच भांड्यामध्ये ही डाळ पण अशी पाणी न घालताना सरभरीत वाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. एका बाउलमध्ये सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. कोथिंबीर आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्ही नुसती पानं चिरली तरी चालू शकतात. आता मी हे डाळ वाटलेली आणि हिरवं वाटण हे मिक्स करते आणि त्याच्यात जाईल तेवढी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर त्याच्या आधी आपल्याला अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. हे दोन चमचे पांढरे तीळ आहेत ते घालून घेतलेत. नंतर आपल्याला याच्यात कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे चांगलं एकजीव असं करून घ्यायचं आहे. आता आपण डाळ आणि कोथिंबीर चांगलं मिक्स करून घेतले. पुढचं आणखीन साहित्य आपण घालून घेऊया आता. तर याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अर्धा बाऊल आपल्याला याच्यात तांदळाचं पीठ घालायचं आहे.
आता मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण आवडीनुसार ह्याच्यात चिंचेचं आणि गुळाचं कोळ घालून घेऊया आणि चांगलं मिक्स करून बाजूला ठेवूया. आणि ज्या भांड्यात आपल्याला ही वडी वाफवायची त्याला तेल लावून घेऊया. तर मी इथे एक असं टीन घेतलेलं आहे, त्याला मी आता एक दोन चमचे तेल लावून घेणार आहे. कारण नवं असलं ना का कोणताही पदार्थ त्याच्यात वाफवला किंवा काय केला ना तर चिटकला जातो, म्हणून आधी आपण ह्याला चांगलं तेल लावून घेऊया. तुम्ही ताटामध्ये सुद्धा वाफवू शकता. तर माझ्याकडे हा टीन होता ना केकचा, त्याच्यातच मी हे वाफवून घेणार आहे, म्हणजे तुकडे छान स्क्वेअरमध्ये पडले जातील. तर आता आपण हे सगळं मिश्रण ह्याच्यात घालून घेऊया. जेवढं राहील तेवढं, कारण अर्धच भांडं आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि राहील तेव तेवढं मी नंतर वाफवून घेणार आहे. तर आता मी एवढं पहिलं अर्धं भांडं हे मिश्रण लावून वाफवून घेणार आहे. तर अशा प पद्धतीने व्यवस्थित असं सगळ्या भांड्यात व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. वाफवण्यासाठी आपण इथे एक कढई ठेवले, कढईत पाणी घातले, त्याला वाफ येण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवूया. वाफ आलेली आहे. आता आपण ह्याच्यात स्टँड टाकून हे भांडं वाफवायला ठेवूया. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर हे वाफवून घ्यायचे, चांगल्या प्रकारे शिजलं जाईल. तुमच्याकडे स्टीमर नसला तर अशा पद्धतीने तुम्ही आळूवडी, कोथिंबीर वडी वाफवू शकता. तर आता मी गॅस कमी केलेला आहे आणि आता मी बघतीये सुरी घालून मिश्रण शिजले की नाही. तर तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. आता गॅस बंद करून आपण हे भांडं काढून बाजूला थंड करून घेऊया आणि नंतर थंड झाल्यावर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. आता वडीचं मिश्रण आपण सगळ्या बाजूनी भांड्यातनं या सोडवून घेऊया सुरीने अशा पद्धतीने आणि उपडं घालून आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता तेल लावल्यामुळे वडी भांड्याला कुठेही चिकटलेली दिसत नाहीये. तर आता मी याच्या वड्या पाडून घेते. तुम्हाला किती मोठ्या छोट्या हव्यात त्या आकारात तुम्ही याच्या वड्या पाडू शकता. बेसन पिठाची वडी ना जराशी आपल्याला चिकट लागते तोंडामध्ये, तशी ही लागत नाही, ही ढोकळ्यासारखी मोकळी मोकळी लागते. आणि ज्या लोकांना जास्त ऑइली खायला आवडत नाही ना त्यांनी या पद्धतीने या कोथिंबीर वडीचा एकदा नक्की आस्वाद घ्या, चवीला खूप छान लागते.
तर इथे वडी मला जराशी ओलसर वाटते, त्यामुळे व्यवस्थित कापली जात नाही. मग थोडा वेळ मी थांबणार आहे, एक अर्धा तास, आणि नंतर मी या वड्या कापून घेणार. तर इथे तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर मी ही वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि छानपैकी त्या व्यवस्थित कापल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण ह्या फ्राय करूया. तुम्हाला फ्राय करायच्या नसल्या तर तुम्ही अशाही खाऊ शकता, अतिशय चवीला सुंदर लागतात. तर इथे आणखीन थंड करून घेतल्यात. एका बाजूला फ्राय पॅनमध्ये मी तेल गरम करणार आहे. तेल पण आपल्याला फ्राय करायला जास्त लागणार नाही, त्यामुळे आपल्या तेलाची पण बचत आहे आणि आपल्याला जास्त ऑइलीपणाची भीती पण नाही. तर इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, लगेचच आपल्याला तेल साधारण गरम झाल्यावर हे सगळ्या वड्या अशा व्यवस्थित सुट्ट्या सुट्ट्याच लावून घ्यायच्या आहेत, गर्दी करायची नाही. आणि मग आपल्याला आलटून पलटून त्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपण लगेचच त्या आलटीपलटी करून घ्यायच्यात, नाही तर खाली चिकटू द्यायच्या नाहीत त्यांना. फ्राय पॅनमध्ये आपलं लगेचच असं तेल घालून आधी गरम करून सगळ्या बाजूनी पसरवून घ्यायचं आहे आणि मग वड्या लावायच्यात, नाही तर वड्या अशा खाली पटकन चिकटल्या जातील, कारण आपण शॅलो फ्राय करतोय ना. तर आता मी ह्या एकदा पलटून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्या आता चांगल्या फ्राय होत आलेल्या आहेत. तर अर्ध्या वड्या मी तशाच ठेवलेल्या आहेत नुसत्या खाण्यासाठी न तळताना, आणि ह्या तळलेल्या वड्या म्हणजे शालो फ्राय केलेल्या वड्या. तर बघू शकता त्याचं लूक किती छान दिसतंय आणि वडी चांगली फुललेली पण आहे, कुठे आपण सोडा वगैरे वापरलेला नाही. तर या पद्धतीने ना तुम्ही एकदा ही कोथिंबीर वडी ट्राय करा, अतिशय चवीला सुंदर लागते. कुठल्याही चटणीची किंवा सॉसची गरज नाही, कारण आपण जे वाटण घातले ना त्याच्यामुळे त्याला चव एक वेगळ्या प्रकारे आलेली आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या दोन प्रकारे वड्या केलेल्या आहेत. म्हणजे फ्राय न करतानासुद्धा मला टेस्ट बघायची होती, तर अतिशय छान लागते, ढोकळ्यासारखी लागते चवेची. तर तुम्ही नक्की नक्की या पद्धतीने ही कोथिंबीर वडी बेसन पीठ न वापरताना एकदा ट्राय करा, चव तुम्हाला नक्कीच आवडेल. तर रेसिपी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.